आज बुधवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनीत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे बारा पूर्णांक अकरा टी एम सी इतका झाला आहे. त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस टी एम सी इतका आहे. सध्या उजनी धरणात वीस हजार तीनशे छत्तीस क्युसेकने आवक येत आहे. उजनी धरणाच्या मुख्य दरवाजामधून दहा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे क्युसेक, सीना माढा योजनेसाठी एकशे ऐंशी क्युसेक, दहगाव उपसा सिंचन योजनेसाठी ऐंशी क्युसेक, टनेलमधून नऊशे क्युसेक आणि मुख्य कालव्यामधून एक हजार नऊशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. आजच्या आकडेवारीनुसार उजनी धरण नव्वद पूर्णांक त्रेचाळीस टक्के भरलेलं आहे.